नमस्कार मंडळी, जर तुम्हाला खोकला येत असेल तर असं गरम पाणी करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, असं ठेचून आलं टाकायचं, पाच सहा लवंग टाकायच्या, अर्धा चमचा हळद टाकायची, सगळं छान मिक्स करून घ्यायचं. थोडासा ओवा टाकायचा, असा थोडासा टाकायचा, थोडासा म्हणजे तरी एक चमचा टाकायचा आणि छान बारीक गॅसवर पाणी अर्ध होतोपर्यंत उकळून घ्यायचं. अर्ध पाणी उकळून झालं पाहिजे. ह्याच्यात तुम्ही अजून तुळशीची पानं टाकू शकता. तर आता मी रात्र झाली तर तुळस काय तोडत नाही. आता ह्याला छान मस्त बारीक गॅसवर उकळायला लावते. हे बघा कसं उकळी आली. बारीक गॅसवर ठेवायचं, उतू नाही गेला पाहिजे. बघा आता हा काढा आहे ना आपण ठेवला आता भरपूर, याच्यात बघा अर्धा झालेला आहे, अर्ध पाणी राहिलेलं आहे. अजून दोन मिनटं मी उकळी घेणार आहे. चला आता हा काढा झालेला आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि इकडे गाळून घेऊया ग्लासमध्ये. जेवढा पाहिजे तेवढा गाळून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे ड्रिंक तयार झालेला आहे. सर्दी खोकला काय कफ झाला असेल तर हे याच्यामुळं कमी होण्यात मदत करतं. तर एका याच्यामध्ये काय होत नाही, दोन तीन वेळा करावा लागतो, रात्री रात्री झोपताना प्यायचा, म्हणजे तुम्हाला आराम भेटून जाईल.